हाय, हॅलो, नमस्कार, welcome to Sonu fashion designer. तर मैत्रिणींनो, आज आपण जे ब्लाऊजचं मेजरमेंट कसं घ्यायचं आहे ते मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. भरपूर वेळेस सांगूनही काही काही मैत्रिणी आहेत त्या चुकतात. तर अगोदर बघा आपण उंची, मागचा गळा, पुढचा गळा, मोंढा, शोल्डर, क्रॉस पट्टी, कटोरी बाही आणि चेस्ट इत्यादी जे आठ मेजरमेंट ते लिहून घ्यायचे आहे. पहिल्यांदा काय काय कराय घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ब्लाऊज व्यवस्थित करून घ्यायचा आहे बॅक साईडनं आणि आपण जी ब्लाऊजची उंची आहे ती मोजून घ्यायची आहे. आता इथं बघा ब्लाऊजची उंची किती आहे, तेरा. बघा ब्लाऊज व्यवस्थित करून घेतला आहे आणि ब्लाऊजची उंची आहे तेरा. तर तेरामध्ये एक इंच ॲड केल्यावर किती होतात, चौदा. तेरा प्लस एक चौदा आणि त्यात परत तेरा प्लस एक चौदा, चौदा त्यात प्लस अर्धा इंच ॲड करायचे, टोटल झाली साडे चौदा. ही मागची उंची घ्यायची आहे कटोरी ब्लाऊजची. आता बघा मागची उंची झालेली आहे, तर टोटल झाले आहे साडे चौदा. तेरा आणि एक चौदा आणि एक अर्धा इंच साडे चौदा, हे लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर मागचा गळा आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. मागचा गळा किती आलेला आहे, साडेआठ. त्यात अर्धा इंच ॲड बघा आणि एकदम स्ट्रेट बघायचा आहे. जो टेप आहे तो व्यवस्थित पकडायचा आहे आणि मागचा गळ्याची खून कुठं आहे ती बघायची आहे, असं सरळ बघायचे. आता इथे इथे साडेआठ, त्यातमध्ये अर्धा इंच ॲड करायचं आहे, टोटल झाली नऊ इंच. ओके, इथं झाली नऊ इंच. तर तुम्ही ह्या गोष्टी आता आपल्या दोन उंची आणि मागचा गळा तुम्हाला घेताच आला पाहिजे. मागच्या उंचीमध्ये कसं, आणि इथं जर हे असेल तर फोर टक्स इथं अजून म्हणजे चौदा आणि साडे चौदा, त्यात अजून अर्धा इंच म्हणजे चौदा आणि पंधरा उंची झाली असती. पण आता इथं कटोरी ब्लाऊज आहे त्यामुळं तुम्ही अर्धा इंच ॲड करायचे आहे, म्हणजे दीड इंच ॲड करायचे आहे आणि फोर टक्स असेल तर दोन इंच ॲड करायचे आहे. आता त्यानंतर आपण बघणार पुढचा गळा. पुढचा गळा व्यवस्थित करून घ्यायचा आहे आणि पुढचा पुढचा गळा मोजायचा आहे. तर पुढचा गळा बघा जिथं एंड येतोय गळ्याचा तिथून सरळ बघायचा आहे. आता इथं आहे पुढचा गळा पाच, त्यात अर्धा इंच ॲड करायचा आहे आपण आपल्याला, म्हणजे टोटल गळा येईल साडेपाच इंच. इतकी सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की ब्लाऊज मेजरमेंट करायला शिका. ब्लाऊज जर तुम्हाला परफेक्ट मेजरमेंट आलं तर तुम्हाला पुढचा ब्लाऊज स्टिच करता येणार आहे. मी दोन तीन व्हिडिओ मेजरमेंटचे सांगितले आहे तरी लक्षात येत नाही आहे. तर बघा इतकं सिम्पल आहे. ते झालं टोटल साडेपाच इंच. तुम्ही कटोरी ब्लाऊज असेल तर असंच मेजरमेंट घ्या, कोणताही ब्लाऊज असेल तर असंच मेजरमेंट घ्या, काहीच फक्त मागची उंची पुढच्या उंचीमध्ये अर्धा इंचाचा फ डिफरंट नाही तर सेम असंच आहे.
त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे मोंढा. आता बाहीचा जो सेंटर आहे तिथून तर खालपर्यंत मोंढा पकडायचा आहे. मोंढा आता किती आलेला आहे बघा, टेप व्यवस्थित पकडायचा आहे आणि मोंढा आलेला आहे साडेचार, तर त्यात अर्धा इंच ॲड करायचा आहे बघा. आणि म्हणजे मोंढ्याचा आपण जो लास्ट आहे त्याचा सेंटर कुठे येतो बघायचा, टेप एकदम सरळ पकडायचा आहे. तुम्हाला जर असं कर समजत नसेल तर तुम्ही स्केल आहे ते एक उभी ठेवा आणि एक आडवी ठेवा, तर तुम्हाला कळून जाईल की सेंटरला कसं काढायचं. त्यानंतर आता मोंढा झालेला आहे आपला साडेचार प्लस पाच, एकदम मोंढा व्यवस्थित करून घ्यायचा आहे. बघा मी कसं एकदम मेजरमेंट घेते, तुम्ही नक्की असं करा, तुमचा ब्लाऊज एकदम परफेक्ट मेजरमेंट झालं, परफेक्ट कटिंग आणि परफेक्ट स्टिचिंग येते आणि ब्लाऊज एकदम व्यवस्थित बसतो. हे बघा इथं झाला आहे मोंढा, मोंढा साडेचार प्लस अर्धा टोटल पाच इंच झालेला आहे. आता इथं आपले टोटल चार चार माप झालेले आहेत. तर आता आपल्याला मोजायचं आहे शोल्डर. तर शोल्डर कसं मोजायचं आहे बघा, ब्लाऊज व्यवस्थित ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला शोल्डर मोजून मोजून घ्यायचं आहे. शोल्डरला चे चेस्ट पण बोलतात. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ब्लाऊज व्यवस्थित ठेवायचं आहे. बाहीच्या ह्या सेंटरपासून तर बाहीच्या त्या सेंटरपर्यंत आपल्याला टोटली आधी आपण सॉरी चेस्ट मोजून घेणार आहोत. चेस्ट शोल्डर नंतर मोजून आधी चेस्ट मोजणार आहोत. बघा चेस्ट किती आलेली आहे, किती आलेली बघा साडेसात. आता इथं साडेसात आले, पण तुम्ही नवीन शिकत असाल तर इथं साडेआठ घ्यायचं आहे, अर्धा इंच मार्जिनसाठी टोटल नऊ इंच घ्यायचं आहे. कारण कधी कधी तुम्ही नवीन शिकत असाल तर कपडा कमी जास्त होतो शिलाईमध्ये, त्यामुळं आपण चेस्ट थोडी जास्त घ्यायची आहे. आणि मेजरमेंटच्या वेळेस जेव्हा आपण फिटिंग करणार तेव्हा फिटिंग साडेसातलाच टाकणार आहे. हे छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या तुम्ही लक्षात ठेवायच्या आहे. आता इथं शोल्डर आपण किती घेत सॉरी चेस्ट किती घेतली साडेसात, त्यात अर्धा इंच टोटल साडेआठ घेतली आहे. ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. तर चे चेस्ट साडेसात होती, त्यात आपण अर्धा इंच ॲड करून साडेआठ झालेलं आहे. आता इथं घ्यायचं आहे आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे. तुम्ही नवीन शिकत असून तुम्ही साडेआठ घ्या, त्यात अर्ध एक इंच ॲड करून टोटल नऊ इंच घ्या. पण मी इथं काय केलेलं आहे, चे साडेसात घेतात, अर्धा इंच टोटल साडेआठ ही झाली आपली चेस्ट. त्यानंतर आपल्याला आता इथं मोजायचं आहे शोल्डर. तुम्ही शोल्डर कसं मोजणार आहे ते लक्षात ठेवा. बाई बाईच्या ह्या सेंटरपासून तर बाईच्या त्या सेंटरपर्यंत टोटल मेजरमेंट घ्यायचं आहे.
किती आलेले दहा, पण थोडंसं दोन्ही कटोऱ्यांमध्ये थोडं दो दोन बोटाचं अंतर ठेवायचं आहे आणि दहा आलेले, पण थोडंसं अजून थोडंसं अंतर वाढवायचं आहे. किती टोटल सव्वा साडे दहा, तर मग साडेदहाच्या निम्म सव्वा पाच आणि सव्वा दोन शोल्डर घ्यायचा आहे. आता फिक्स आहे चौतीसपर्यंत तुम्ही फिक्स हे माप घेऊ शकतात चौतीस साईज साईजसाठी. आता इथं झालेलं आहे शोल्डर. त्यानंतर क्रॉस पट्टी घ्यायची आहे. बघा, जेव्हा हे बाईपासून त्या बाईपर्यंत अंतर मोजायचं, त्याचा हाफ घ्यायचा आहे आणि जो मोंड जी पट्टी आहे शोल्डरची ते घ्यायची आहे. ती सव्वा दोन आली आहे म्हणून सव्वा दोन घेतलेली आहे. आता इथं तुम्ही काय करू शकता, तुम्ही जर नवीन असाल तर चौतीसपर्यंत सव्वा दोन आणि सव्वा पाच घेतला तरी चालतं. ब्लाऊज एकदम परफेक्ट बसतो. चौतीसच्या पुढं निघल्या अडतीसपर्यंत तुम्ही अडीच आणि साडेपाच घ्या. अडतीसच्या पुढं ब्लाऊज निघाल्यावरती तुम्ही पावणे ता पावणे तीन आणि पावणे सहा घ्या. हे फिक्स मेजरमेंट आहे. त्यानंतर क्रॉसपट्टी घ्यायची आहे. आता इथं क्रॉसपट्टी आलेले आहे तीन आणि साडे आता तीन आलेले आहे, आपण अर्धा इंच दोन्ही साईडने वाढवून घ्यायचे आहे, म्हणजे साडेतीन आणि तीन झालेले आहे. त्यानंतर आता आपण कटोरी मोजायची आहे. कटोरी कोणत्या बाजूने मोजले, जिकडून हुक जॉईन केले त्या बाजूने मोजले आहे. आता इथं कटोरी पाच आहे बघा, पावणे पाच आहे, पण एक दोन तीन रेषा मागे पुढे होतात म्हणून पावणे पाच. कटोरी जेवढी आहे तेवढीच तुम्ही याच्यावरती टाकायची आहे पेपरवरती. कटोरी इथं अजिबात वाढवायची नाही. जेव्हा आपण मेजरमेंट घेऊ तेव्हा कटोरीमध्ये दीड दीड इंच वाढवायची आहे, हे लक्षात असू द्या. जर मैत्रीण व्हिडिओ जर युजफुल वाटला तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हे बघा, आता इथं झालं आहे कटोरी, कटोरीचं पण लिहून घ्यायचं आहे, शोल्डर पण झालेलं आहे. मग इथपर्यंत तुम्हाला सगळे माप समजले असेल. त्यानंतर आपण इथं घेणार आहोत बाही. तर बाही इथं आता अस्तरची बाही आहे म्हणून आपण फक्त ते एक इंच ॲड, एक म्हणजे आता पाच तुम्ही साडेपाच घ्या, पण तुम्ही नवीन असाल तर एक इंच ॲड करा. चला, आता इथं बाही आलेली आहे पाच, तर त्यात एक इंच ॲड करा. टोटल सहा इंच घ्या. आणि तुम्ही जर म्हणजे तुमची प्रॅक्टिस असेल तर तुम्ही पाच प्लस अर्धा घ्या, म्हणजे साडेपाच घ्या बाई. आणि जर याची साध्या ब्लाऊजची असेल तर तुम्ही अडीच इंच त्यात ॲड करा, म्हणजे पाचमध्ये सा अडीच इंच ॲड करा. त्या शिलाई.